मी दुपारी म्हणलं होतं की मी संध्याकाळी मोठा व्लॉग अपलोड करेल, पण ह्यापूर्वी मी असा व्लॉग कधीच अपलोड केला नाही. आता जमलंय की नाही मला नाही माहिती. काही चुकलं बिकलं तर घ्या समजून आता. तिथे पोचल्यावर सर्वप्रथम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांचं दर्शन घेतलं आणि पुढे आलो.
माही, पगे पड. पगे पड.
तिथून थोडं पुढं आलो आणि हा भला मोठा तेलाचा डब्बा दिसला. मी ह्यांना विचारलं, "होय हो, आपल्याला किती दिवस जाईल?" तर म्हणतात की जाईल पुढच्या वर्षीपर्यंत, न्यायचा का घरी?
आमच्या गनमधील बुलेट शक्तिशाली आहे, त्या तुझा खात्मा करणारच.
जगातलं कुठलंही अस्त्र शस्त्र माझ्यावर काहीही परिणाम करत नाही.
जंगल होतं तिथे. आपण आपल्या मर्यादा राखूया, वन्यजीवांबरोबर संघर्ष टाळूया.
रामेश्वर चौक तरुण मंडळ.
दर्शन घेत पुढे चला. भाविकांना विनंती आहे, दर्शन घेत पुढे चला. महिलांनी आपले दागदागिने, मनीपर्स, मोबाईल यांची काळजी घ्या. लहान मुलांच्या हात सोडू नका. ज्यांना अभिषेक देणगी करायची आहे त्याची व्यवस्था सभागृहात करण्यात आली आहे.
हा म्हैसूर पॅलेसचा केलेला देखावा ना, हा खूप आवडला होता मला. आतमध्ये जाऊ वाटत होतं, पण गर्दी खूप होती आणि Mahi Rahi पण सोबत होत्या ना, त्याच्यामुळे आतमध्ये नाही गेलो. आणि तिथे ना असं फाउंटनच्या खाली इच्छापूर्ती कलश होता, त्यामध्ये सर्व जण नाही का कॉईन वगैरे टाकून इच्छा मागायची असेल तर मागत होते. मी म्हणलं, मला पण द्या म्हणलं कॉईन, मला पण इच्छा मागायची आहे. तर म्हणतात, कायचं इच्छापूर्ती कलश येते, पैसे छापायची मशीन येते.
गणपती बाप्पाच्या.
गणपती बाप्पाच्या दर्शनाने.
साकारलेला आहे. नेत्रदीपक, डोळ्यांचं पारणं फेडणारा हा देखावा हा केवळ पुणे
आणि त्यांना या निमित्ताने एक विनंती करतो की त्यांनी आजच्या या निमित्ताने आपल्याला एक मंडळाच्या विषयी शुभेच्छा पर दोन शब्द बोलावे. योगेशजी सुपेकर आपल्या आवाजी ढंगामध्ये.
सर्वांच्या हृदय कमळावरती विराज.
ह्या गणपतींचे दर्शन घेऊन थोडं पुढं आलोच होतो, तेवढ्यात एक माणूस बबल गन घेऊन विकत थांबला होता आणि तो बबल पण फुगवत होता. तेच बबल्स फोडायचं काम चाललं होतं दोघी बहिणींचं. आता माहीला घेऊन दिलं पण असतं, पण तिने ना मागच्या टायमिंगला घेतलेलं लगेच तोडलं. खेळली पण नसेल त्याच्यासोबत, आणल्या आणल्या लगेच तोडलं तिने, म्हणून नाही घेतलं. आणि हे बघताय ना तुम्ही, हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती याचं मिनी व्हर्जनच म्हणू आपण, कारण सगळे छोटे दुकानं, छोटी माणसं आणि ते छोटं डेकोरेशन खूप छान वाटत होतं ते बघायला, छोटं छोटंसं भारी वाटलं. म्हणून मी म्हटलं व्हिडिओ काढूयात आणि ते पण ब्लॉगमध्ये ॲड करूयात, म्हणजे ज्यांनी कुणी नाही बघितलं असेल तर त्यांना बघायला, ज्यांनी पाहिलंय तर चांगलीच गोष्ट आहे नाही का. आता एवढ्या सगळ्या गणपतींचं डेकोरेशन पाहून आणि त्यांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे चाललोच होतो. तिथे नाही का म्युझिक चाललं होतं, तर राही बघा कशी नाचत होती.
आता खरं म्हणायला गेलं ना तर मी आणि मनोज आलो होतो तर हे जलमय द्वारका आणि भूत बंगल्याचा देखावा बघायलाच. खास म्हणजे तेच होतं मनात, घरून निघताना पण नाही का तेच होतं मनात की हे बघूयात म्हणून मेन मेन ह्या वर्षी खूप छान केलंय. पण ही गर्दी बघा तुम्हीच, आणि कसं जायचं ह्या गर्दीमध्ये लहान मुलांना घेऊन. मग त्या विचारानेच आहे ना नको म्हणलं, जाऊ देत. आणि ही गर्दी ना खूप होती, म्हणजे मी व्हिडिओ काढलाय तो थोडा मागच्या गर्दीचाच काढलाय ॲक्च्युली. पुढे अजून खूप गर्दी होती, त्याचा व्हिडिओ नाही काढला मी. आणि ही रांग बघताय ना तुम्ही, ही खूप लांबपर्यंत होती अजून, पण तेवढ्या लांब नाही गेले मी व्हिडिओ काढायला, जस्ट तुम्हाला थोडंसं दाखवलंय मी. आणि असं नाही की खूप मोठे देखावे बघायलाच पाहिजे, हे छोटे छोटे देखावे पण खूप छान वाटले मला. माझं असं खरंच नाहीये की हेच बघायला पाहिजे आणि तेच बघायला पाहिजे ना, असं जे बघितलं ते बघितलं आणि आलो घरी.
तिकीट घ्या, नंबर लावा. Thank you, धन्यवाद. हा आता भूत बंगला बघायला चालला, पण लय खुशी होईल. माणसाला लय आवडतो.
आता जलमय द्वारकाचा तर देखावा नाही बघायला भेटला, तर म्हणलं की भूत बंगल्याचा तरी बघूयात. तर आलो एवढ्या लांब चालत, पण ही गर्दी बघा तुम्ही, इथं पण तशीच गर्दी होती. आता इथं पण सेम मी व्हिडिओ खूप लांबून नाही घेतला, लांबपर्यंत गर्दी होती पण तेवढ्या लांब नाही गेले मी व्हिडिओ काढायला. जेवढी गर्दी दिसत होती ना समोर समोर त्याचाच व्हिडिओ काढला मी.
चालून चालून एनर्जी संपली होती म्हणून राही एनर्जी ड्रिंक पाजत होती. आज एवढं प्रेम उतू जात होतं ना तिचं मम्मावरती की काय सांगू. असं कधीच करत नाही शक्यतो ती, पण आज काय झालं होतं काय माहिती तिला, खूपच पापा देत होती. तसं तर मला पण खूप छान वाटत होतं, कारण चालून चालून मी पण खूप थकले होते. आणि तेवढंच नाही का म्हणजे मस्ती करत चाललो होतो आम्ही रमत गमत. आणि तिथून थोडं पुढे आल्यावर माही या पाळण्यात बसायचा हट्ट करू लागली, मग बसवलं तिला. आणि हा बघा आमचा बिझी माणूस, सारखेच कुणाचे फोन येतात काय माहिती तिला, जेव्हा बघावं तेव्हा कानाला हात लावून हॅलो हॅलो करत असतो.
वचन प्रभू श्री राम पूर्ण करतात. वालीचा वध होतो. सुग्रीव.
आता एवढे सगळे गणपती बघून खूप भूक लागली होती, मग तवा पुलाव खाल्ला आणि घरी यायला निघालो. आता 2-3 गणपती पाहत पाहतच आलो आम्ही, त्याचे पण व्हिडिओ काढले मी. पुण्यात ना गणपती बघायचं म्हणलं तर पूर्ण 2-3 दिवस लागतील, तेव्हा कुठं गणपती बघून होतील का. घरी यायला निघालो होतो आणि गाडीवर ह्यांना गार लागल म्हणून दोघींना स्वेटर वगैरे घालून घेतलं.
माझं लहान तुम्ही मोठा घास येतो आणि माझं भाग्य किती बघता, माझ्या आईबापाची पुण्याई किती बघता. माझं तुमची कापड जेव्हा माझ्या अंगाला लागली ना तेव्हाच ह्यो शिवा मिळाला. आता उरलाय तो फक्त तुमचा आत्मा आहे.
आम्ही गणपती बघण्यासाठी खूप आतमध्ये नाही गेलो, जे सोपे सोपे गणपती होते ना असे जाताना येताना दिसत होते तेवढेच पाहिले आणि घरी आलो. आणि घरी येताना पाऊस पण लागला होता, पण ठीक आहे, रेनकोट होते आमच्याकडे, मग ते घालून आम्ही घरी आलो.